सोलापुरात रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत डॉक्टरांविरुद्ध 2 वर्षानंतर गुन्हा दाखल. परवानगीशिवाय चुकीचे वैद्यकीय उपचार करून रुग्णाला मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी सोलापुरात एका डॉक्टरांविरुद्ध अखेर 2 वर्षानंतर फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर नवीन सुभाष तोतला असे संबंधित डॉक्टराचे नाव आहे. या संदर्भात रहिमत बी हुसेन साहेब केन्नीवाले, राहणार आळंद, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक याने सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा जिलानी कन्नेवाले, वय 17, याने ऑगस्ट 2022 मध्ये ॲसिड प्राशन केल्यामुळे अत्यवस्थ झाल्याने त्यास सोलापुरात न्यू तिरेगाव चांदणी चौकातील अग्रवाल नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आले होते. तेथे डॉक्टर नवीन तोतला यांनी त्याच्यावर वैद्यकीय उपचार केले होते. प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर त्यास घरी पाठवण्यात आले होते. त्यानंतर 15 दिवसांनी 23 ऑगस्ट 2022 रोजी जिलानी यास नियमित वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टर तोतला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आणले असता डॉक्टर नवीन तोतला यांनी रुग्णाला अपचनाचा त्रास होत असल्याचे जाणून घेऊन त्याच्यावर पुढील उपचारासाठी त्यास भुलीचे इंजेक्शन देऊन त्याच्या तोंडात नळी घातली. तेव्हा रुग्ण जिलानी हा शुद्धीवर होता आणि हालचाली करीत होता. त्यामुळे डॉक्टर तोतला यांनी पुन्हा दुसरे इंजेक्शन दिले. त्यानंतर काही क्षणातच रुग्ण बेशुद्ध पडला आणि त्याची प्रकृती बिघडली. तेव्हा डॉक्टर तोतला यांनी रुग्णाला बाहेर काढून आधार रुग्णालयात हलविण्यास सांगितले. त्याप्रमाणे आधार रुग्णालयात हलविले असता काही मिनिटातच रुग्ण दगावला. यात डॉक्टर तोतला यांनी निष्काळजीपणा केला आणि रुग्णाच्या नातेवाईकांची परवानगी न घेता चुकीच्या पद्धतीने 2 इंजेक्शन देऊन रुग्णाच्या मृत्यूला ते कारणीभूत ठरल्याची तक्रार मृत जिलानीच्या नातेवाईकांनी केली होती. त्याची चौकशी तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या शासकीय समितीने केली. 2 वर्षे ही चौकशी चालली. यात डॉक्टर तोतला यांना दोषी ठरविणारा अहवाल समोर आला. त्यानुसार अखेर पोलिसांनी डॉक्टर तोतला यांच्याविरुद्ध रुग्णाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल केला आहे.